नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. आता या कर्मचाऱ्यांचे होणार मूल्यमापन सेवेत असताना तपासणार कर्मचाऱ्याची पात्रता. संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या गोपनीय अहवाल संदर्भात मोठी बातमी. कर्मचाऱ्यांची सेवेत राहण्याबाबतची पात्रता ठरणार. सामान्य प्रशासन विभागाकडून संबंधित शासन निर्णय आजच निर्गमित झाला आहे. आज दिनांक 19 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 19 मार्च 2025 रोजी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. शासन निर्णयाचा विषय आहे शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे कार्य मूल्यमापन अहवाल महापार प्रणालीत लिहिण्याबाबतची कार्यवाही करण्याबाबत आस्थापना मंडळासमोर ऑनलाईन पद्धतीने कार्य मूल्यमापन अहवाल सादर करण्याबाबत या पद्धतीचा विषय असून या शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी एकूण 3 संदर्भ विचारात घेऊन शासन परिपत्रक निर्गमित केले आहे. चला तर पाहूया शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण. शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे गोपनीय अहवाल लिहिणे व जतन करणे याबाबत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यांनी 1 नोव्हेंबर 2011 नुसार एकत्रित सूचना निर्गमित केल्या आहेत. तसेच दिनांक 7 फेब्रुवारी 2018च्या शासन निर्णय अन्वये गट अ आणि गट ब राजपत्रित प्रवर्गातील राज्य शासकीय अधिकाऱ्यांचे कार्य मूल्यमापन अहवाल 2017-18 या प्रतिवेदन वर्षापासून महापार प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने लिहिण्यात याव्या अशा प्रकारच्या सूचना शासनाने निर्गमित केल्या होत्या. परंतु उपरोक्त सूचनेचे पालन केले जात नाही. तसेच आस्थापना मंडळासमोर सादर करण्यात येणारे मूल्यमापन अहवाल हे बहुतेक ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले असतात. अशा शासनाच्या निदर्शनास आले आहे की म्हणजे शासनाला आता अशी गोष्ट लक्षात आली आहे की दिनांक 22 जानेवारी 2025 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये कार्य मूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याबाबत संपूर्ण सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. असे असूनही सुद्धा अद्यापपर्यंत कोणत्याही आस्थापनेकडून सादर करण्यात येणारे कार्य मूल्यमापन अहवाल ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले आढळून आले असल्यामुळे कार्य मूल्यमापन अहवाल संगणक प्रणाली व नोंदवण्यात महाराष्ट्राच्या सर्व आस्थापना आणि संस्करण अधिकारी यांना शासनाकडून पुढील महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. एक, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे कार्य मूल्यमापन हे महापार प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने नोंदवणे. त्याशिवाय दोन सूचना, ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले कार्य मूल्यमापन अहवाल 1 सप्टेंबर 2025 पासून आस्थापना मंडळाच्या बैठकीत विचारात घेतले जाणार नाही. तीन, शासन निर्णयातील सूचना क्रमांकानुसार अधिकारी व कर्मचारी गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे सन 2017-18 नंतरची ऑफलाईन पद्धतीने नमूद केलेले मूल्यमापन अहवाल स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्यात यावे, अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या असतानाही या शासन निर्णयाद्वारे कळवण्यात आले आहेत. संबंधित शासन निर्णयास शासनाच्या संकेतस्थळावर 19 मार्च 2025 रोजी सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित केलेल्या शासन निर्णयात आपण पाहू शकता. या शासन निर्णयाची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुढील प्रमाणे देत आहे. शासन लिंक ही आहे, ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. करिता Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे, कारण सेवेत असताना कर्मचाऱ्याचे मूल्यमापन होण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि सेवेत राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय असल्यामुळे आपण व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.